आली होती बहीण काल आणि आली आणि गप्प होती एका जागेवर, कोणालाच काही बोलली नाही ना मला बोलली ना माझ्या नवऱ्याला, कोणालाच नाही. एका जागेवर शांत होती आपली, गप्प होती. आणि मुलांना बड्डे वगैरे विश केलं, गिफ्ट वगैरे दिलं, मुलांना माझे कपडे आणले, मुलीला माझ्या मेकअपचं पाहिजे होतं, मेकअपचं सामान वगैरे, म्हणजे तिने आधीच कधी विचारलं असेल तर माझ्या मुलीला हौस आहे मेकअपचं सामानचं, तिने मेकअपचं सामान वगैरे आणलं, टिकल्याचं पाकिट, लिपस्टिक वगैरे आणलं मुलीला. आणि माझ्या मुलांना कपडे आणले दोघांना मॅचिंग, म्हणजे असं सेम. आणि विश वगैरे केले, एका जागेवर बसली, बोलली ना जास्त. आणि तर तिला मी म्हणलं की नाही का उठ म्हणून केक वगैरे खा जरासं कर, तर शांत होती, नाही बोलली काय. तर नाही बोलली तर नाही बोलली, मला पण काय त्यातनं काय एवढं काय हे झालं नाही. आली बड्डेला ते महत्त्वाचं होतं, जास्त नाही बोलली तरी ठीक आहे, काय नाही. म्हणजे मी एवढी काय नाराज नाही की बोलली नाही वगैरे, असंच का तसंच का, अजिबात नाही. आली मुलांच्या बड्डेला आणि मुलांचा बड्डे वगैरे केला छान मस्तपैकी साजरा, म्हणजे आम्ही तसं केला साजरा त्या हिशोबाने तिने पण साजरा केला. चमकी सगळी तोंडाला लागलेली आहे. तर असं काही नाही आहे की ती म्हणजे मला वाईट वाटलं येऊन बसली आणि बोलली नाही, शांत होती, नाही बोलली. गिफ्ट वगैरे दिलं का तसंच अजून गिफ्ट आहे, कपडे आहेत मुलांना, हो का दोघांना मॅचिंग कपडे आणलेले आहेत. मुलीला मेकअप सामान आणलेले ते ठेवून दिले त्याच्या पप्पांनी, वर लिपस्टिक वगैरे आणलेली आहे. आणि माझ्या मुलांना का तिथंच असं पसारा पडलेला आहे म्हणून मी दाखवले मुलांना, हो का मॅचिंग वगैरे दोघांना कपडे आणलेले आहेत, कपडे वगैरे मॅचिंग आणले मुलांना माझ्या. आणि केक वगैरे खाल्ला, जेवण कर म्हटलं तर सध्या तर जेवली तर नाही ती. मग आता मी म्हटलं जेवतो म्हणते, आताच नाही जेवणार मी, माझं डोकं वगैरे दुखतंय. मग माहीत नाही आता की खरं बोलली डोकं दुखतंय का नुसतं बड्डेला म्हणजे खायचं नव्हतं म्हणून बोलली का खरंच बोलली डोकं दुखतंय, काय माहीत नाही. पण जेवण वगैरे तर नाही बोलली काय, सध्या तर नाही करणार, डोकं वगैरे दुखायला लागले म्हणते माझं, मी नंतर बघन. तर ठीक आहे, काय नाही जबरदस्ती नाही केली मी, काय नाही, जसं तिला वाटलं तसं तिने केलं. हे ते मदत नाही केली कोणत्या गोष्टीला, पण तिने काय येऊन बसली. हां दुखतोय, हां कोणत्या गोष्टीला मदत वगैरे. मुलगी उठली माझ्या आता, रात्री उशीर झाला झोपायला, एकच मिनटं. तर मदत नाही केली कोणत्याच गोष्टीला, तिने मदत केली नाही, काय नाही, गप्प बसली, गप्प आली, गप्प बसली एकदम पाहुण्या माणसावाने. पाहुणे माणसं तरी मदत करतात तिकडं वर ये, पण ती गप्प बसली, काय बोलली नाही, काय नाही, शांत होती एकदम. आणि आम्ही पण तिला काय जबरदस्ती केली नाही, ठीक आहे बसली तर बसली, काही नाही जबरदस्ती केली. आणि बड्डे वगैरे केला, मुलाला कपडे तिचे नवीन घातले, एकदम गप्प आपलं. नवरा पण तिचा शांत होता, गप्प होता. नवऱ्याने पण काय नाही हे केलं. त्याचं त्याचं दुखत होतं, मला वाटतं त्याला बरं नव्हतं, मम्मी पण म्हणत होती. तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण तिने थोडं तरी येऊन बसली 2 मिनटं. पण आम्ही डेकोरेशन वगैरे थोडंसं करत होतो नवरा बायको, पण मी तिला जबरदस्ती नाही केली, तिने पण कोणत्या गोष्टी जबरदस्ती नाही केली, म्हणजे करू का वगैरे. मी तिला जबरदस्ती कशाला, मी माझं केलं काय एवढं करू, आपल्याला लय मोठं गाव जेवण होतं का, लय लोकांना आपण बड्डे करायचा होता का काय, तसं काही नाही. आपला साधा सुद्धा करायचा होता, केला वगैरे आणि बड्डे केला. थोडं तिने मदत वगैरे केली. मदत म्हणजे कसं केली, बड्डे झाल्यानंतर थोडंसं पसारा वगैरे पडला होता का नाही का, म्हणजे ते फुलं वगैरे ते चमकी वगैरे पडते बड्डेचं झाल्यावर, ते थोडंसं केलं आपलं आवरलं इकडलं तिकडलं केलं. आणि मम्मीकडं जरासं बाजूला आहे तिथं निघून गेली बसली. तर मी म्हणलं चल ना जेवण वगैरे करायला. मम्मी त्यांना हा म्हटले, म्हणजे आम्ही सगळे मिळून जेवण केलं. तर ती काय आली नाही. आणि ती ती म्हणते माझ्या नवऱ्याला दुखत होतं ते, म्हणून ते खाली जरासं प्रॉब्लेम होता, बाथरूमला वगैरे गेलं होतं ते. माझा दोघं नवरा बायको आलेले नाही, आम्ही आमचंच मग जेवलो. मी म्हटलं कधीच्या नावात तर आपला कार्यक्रम असतो कधी काय, तर एक मिसून बसलेलं ठीक आहे, पण नाही आली, बोलली नाही जास्त, कोणत्या गोष्टीमध्ये सहभाग झाला नाही, कोणत्या ह्या गोष्टीमध्ये तिने असं भाग म्हणजे खुशीने घेतला नाही, काय नाही. ठीक आहे, मी काय म्हटलं तुला, जसं तू मला केलं तसं माझं पण टाईम येईल ना, ठीक आहे, तशी तुझी इच्छा. मी काल बघा व्हिडिओ पण लाईव्ह मारते, बहीण आली म्हणून येते, पण एकदम शांत, ना बोलणं ना काही नाही, काही नाही, कोणत्या गोष्टीत काय नाही. ठीक आहे, मला तिने माझ्या ना मुलांच्या हातात गिफ्ट वगैरे दिलं, त्यांना दाखवलं, मुलीच्या हातात गिफ्ट दिलं. मला म्हणली पण नाही बघ कसं आहे कसं नाही ताई, काही शब्द नाही, काहीच नाही बोललेली ती. ठीक आहे, तुझ्यापाशी तुझं, आता त्याला आपण तर काय करू शकत नाही, आता मी तर काय करू सांगा, काय प्रॉब्लेम, तुझी इच्छा तुझ्यापाशी तुझं. मला वाटन तेवढं मी तुला बोलायचा प्रयत्न केला, मला वाटन तेवढं तुला मी सगळ्या गोष्टीचं सांगायचं आहे त्याचा प्रयत्न केला, पण तुला नाही काय त्याचं काय वाटलं तर काय नाही प्रॉब्लेम, जशी तुझी इच्छा. ठीक आहे.